नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे खास महिलांसाठी. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, महाराष्ट्रातील महिलांसाठी नोकरीची सुवर्णसंधी, तब्बल 14,690 पदांसाठी भरती. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महायुती सरकार महिलांसाठी अनेक नवनवीन योजना आणत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात चर्चा असताना महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महाराष्ट्रातील महिलांना नोकरीची सुवर्ण संधी दिली आहे. आदिती तटकरेंनी अंगणवाडी मदतनीसांच्या भरतीची घोषणा केली असून 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची अंतिम तारीख असणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रांमध्ये अंगणवाडी मदतनीसांची 13,907 रिक्त पदे आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रांमध्ये 783 अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावीत, अशा सूचना सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत, असे आवाहन मंत्री कुमारी तटकरे यांनी केली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.